टम्म फुगलेली गुबगुबीत, त्याचबरोबर काठापर्यंत अगदी व्यवस्थित शेंगदाण्याचं सारण भरलं जाईल अशी शेंगदाण्याची पोळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी स्वाती. चला तर पोळी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि छोट्या चमच्याने चार चमचे यामध्ये बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे पोळीला थोडासा खुसखुशीतपणा येतो. फक्त गव्हाच्या पिठाची पोळी केली ना ती थोडीशी चिवट होते, त्यासाठी इथे थोडंसं बेसन वापरायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा सुंठ, वेलदोडे आणि जायफळ यांची पावडर केली आहे, ती पावडर अर्धा चमचा घालायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चपातीची कणिक मळतो ना अगदी परफेक्ट तशीच ही कणिक मळून रेडी करायची आहे. कणिक मळून झाली आहे. याच्यावरती एक चमचा तेल घालू, आणखी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर कणकेवरती अशा प्रकारे बोटे उठवायचे आहेत आणि हे झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी एक बाऊल भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, त्याचबरोबर अर्धा बाऊल खिसलेला गूळ घेतला आहे. जितके तुम्ही शेंगदाणे घेता त्याच्या निम्मे बरोबर तुम्हाला इथे गूळ वापरायचे आहे. गुळाचं प्रमाण जास्त वापरायचं नाही. गूळ जर जास्त झाला तर पोळी जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ती तव्याला चिकटते, त्यासाठी शेंगदाण्याच्या निम्मे इथे आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे थोडे घालायचे आहेत आणि थोडासा गूळ घालायचा आहे. दोन्ही एकत्रितच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यामुळे हे दोन्ही एकत्रित छान एकजीव तर होतातच, त्याचबरोबर अशा प्रकारे सॉफ्ट रेडी होतात. तर त्यासाठी शेंगदाणे आणि गूळ दोन्हीही एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे बाउलमध्ये काढून घेऊ. त्याचबरोबर राहिलेले शेंगदाणे आणि गूळ ते देखील एकत्र करू आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि गूळ जेव्हा बारीक करतो ना तेव्हा गुळामुळे ना याला थोडासा मऊपणा येतो, तर त्यासाठी दोन्ही एकत्र अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे रेडी झालं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपल्याला सुंठ, वेलदोडे आणि जायफळाची पावडर वापरायची आहे. दोन चमचे सुंठ, वेलदोडे, जायफळाची पावडर यात घालू आणि ते देखील मिक्स करून घेऊ. समजा जर तुमच्याकडून हे मिश्रण कोरडं झालं, म्हणजे गूळ थोडंसं कमी वापरलं गेलं आणि शेंगदाणे जर जास्त वापरले गेले तर अशा वेळेस काय करायचं तुम्ही, मी आत्ता व्हिडिओमध्ये जो छोटा चमचा दाखवला आहे ना त्या चमच्याने फक्त एक चमचा दूध याच्यावरती शिंपडायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. त्यामुळे काय होईल, मिश्रण थोडंसं ओलसर होईल आणि तुम्हाला अगदी व्यवस्थित पोळी करता येईल. आता अशा प्रकारे ह्याचे लाडू बनवून जसं आपण पुरण भरून पोळी करतो तशी देखील तुम्ही बनवू शकता. गूळ शेंगदाण्याचे मिश्रण, कणिक आणि पोळी लाटण्यासाठी पीठ इथे आपण घेतलं आहे. चपाती करण्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो ना तितकाच घ्यायचा आहे. दोन्ही साईडला पीठ लावून हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
आता हे लाटून घेतल्यानंतर एका हातावरती हे घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने यामध्ये शेंगदाण्याचं मिश्रण भरायचं आहे. एक ते दीड चमचा हे मिश्रण यामध्ये घ्यायचं आहे. चमचा जो आहे तो थोडासा मोठा आहे. वरून थोडंसं चिमटभर पीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि कणकेच्या सर्व कडा एकत्रित मध्ये आणायच्या आहेत, त्या व्यवस्थित पॅक करायच्या आहेत आणि जी एक्स्ट्राची कणिक आहे ना ती अशा प्रकारे तिथेच फोल्ड करायची आहे. आणि जी ही फोल्ड केलेली बाजू आहे ती लाटताना खालच्या बाजूला घ्यायची आहे आणि प्लेन बाजू जी आहे ती वरच्या बाजूला आली पाहिजे. आता थोडं थोडं पीठ लावायचं आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे. पोळी लाटताना जास्त पिठाची अजिबात आवश्यकता लागत नाही आणि आपण मिक्सरला अगदी व्यवस्थित बारीक केलेलं असल्यामुळे पोळी अजिबात फाटत देखील नाही. आता तुम्ही पाहू शकता पोळीचे काठ व्यवस्थित पातळ लाटून घ्यायचे आहेत. कुठे जर तुम्हाला वाटत असेल की काठ जाड आहेत तर तिथे लाटणं फिरून अशा प्रकारे एकसारखं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि जे सारण आहे ते पोळीमध्ये अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित पसरलं गेलं आहे. चला तर तवा देखील गरम झाला आहे. तवा खूप जास्त गरम करायचा नाही, थोडासा गरम झाला असेल की त्याच्यावरती पोळी घालायची. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच दोन्ही साईडने छान सोनेरी रंगावरती हे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी पातळ केलेलं तूप वापरत आहे भाजण्यासाठी. तूप, तेल दोन्हीपैकी इथे कशाचाही वापर करू शकता, पण जेव्हाही तुम्ही तूप किंवा तेल पोळीला लावता ना तेव्हा चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूनी पसरून लावायचं आहे. त्यामुळे अगदी काटापर्यंत व्यवस्थित तूप देखील लागेल आणि कुठेही ना पोळीला अजिबात पिठाचा पांढरा भाग दिसत नाही, अगदी एकसारखी व्यवस्थित छान भाजली जाते. दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. गॅस तुम्ही जर मोठा केलात ना तर गूळ जे आहे ते पटकन पातळ होतं आणि पोळीतून बाहेर येऊन ते तव्याला चिकटतं. तर त्यासाठी गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवू शकता आणि हे भाजून घ्यायचं आहे. आता एक पोळी भाजून झाली आहे, दुसरी देखील मी तुम्हाला भाजून दाखवते. अगदी व्यवस्थित छान एकसारख्या रंगावरती ही भाजून घ्यायची आहे. आता हे मिश्रण जे आपण गूळ शेंगदाण्याचं बनवलं ना ते बनवून तुम्ही ठेवू शकता आणि रोज तुम्हाला जर हवे असेल तर जेव्हा सकाळी स्वयंपाकासाठी चपाती बनवता ते झाल्यानंतर देखील तुम्ही स्वतःसाठी एक गरमागरम पोळी देखील लाटून खाऊ शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही एकदम बनवून ठेवू शकता. आता ही पोळी ना आठ ते दहा दिवस टिकते. जर तुम्ही कुठे प्रवासाला जर निघाला असाल किंवा तुमच्या घरी मुले शिक्षणासाठी बाहेरगावी असतील तर अशा वेळेस तुम्ही ही आठ ते दहा दिवस टिकणारी गूळ शेंगदाण्याची पोळी नक्की बनवून देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही अतिशय पौष्टिक असल्यामुळे रोज जरी तुम्ही ही पोळी खाल्लात ना तरी त्याचे खूप सारे फायदे तुम्हाला मिळणार आहेत. आता इथे गरमागरम पोळीवरती तूप घ्यायचं आहे. तूप आणि पोळी खूप छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील गूळ शेंगदाण्याची पोळी नक्की बनवून पहा. आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते. अगदी काठापर्यंत हे गूळ शेंगदाण्याचं मिश्रण व्यवस्थित पसरलं गेलं आहे.
आणि एकदम टेस्टला बेस्ट अशी ही शेंगदाण्याची पोळी तयार झाली आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.